नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत फ्लॉवर बटाट्याची रस्सा भाजी. तर इथे मी गॅसवर कढई तापून घेतलेली आहे. तेल टाकून घेऊया. आता तेल छान तापलेलं आहे. अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, थोडासा हिंग, आलं लसूण पेस्ट अर्धा चमचा. आता इथे मी 2 मोठे कांदे आणि 1 टोमॅटोची प्युरी केलेली आहे, ती घालूया. आता मध्यम गॅसवरती छान परतून घेऊया. इथे कांदा टोमॅटोची प्युरी मी 3-4 मिनिटं परतून घेतली. आता आपण मसाले घालूया. सुरुवातीला मीठ घालूया, चवीनुसार मीठ, 2 छोटे चमचे लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद पावडर, 1 छोटा चमचा गरम मसाला, 1 छोटा चमचा धणे पावडर, 1 चमचा घरचा मसाला. छान सर्व एकजीव करूया. वरून झाकण ठेवूया. 3-4 मिनिटं ग्रेव्ही शिजवून घेऊया. 3 ते 4 मिनिटांनंतर बघूया. तर आपली ग्रेव्ही इथे छान शिजलेली आहे. आता याच्यामध्ये बटाटा घालूया. मी एक बटाटा चिरून पाण्यामध्ये ठेवला होता, त्याला सुद्धा थोडं परतून घेऊया. वरून झाकण ठेवूया. 2-3 मिनिटं बटाटा शिजून घेऊया. गॅस मध्यम ठेवायचा. 2-3 मिनिटं झालेली आहेत. आता इथे मी बटाटा थोडासा शिजवून घेतलेला आहे. आता आपण फ्लावरचे तुकडे घालूया. हे मी मिठाच्या पाण्यात एक उकळी काढून घेतलेले आहेत. छान परतून घेऊया. आता आपल्याला किती ग्रेव्ही पाहिजे तेवढं आपण पाणी घालूया. छान एकदा मिक्स करून घेऊया.
आता वरून झाकण ठेवूया. 4-5 मिनिटं भाजी शिजवून घेऊया. मध्यम गॅसवरती इथे मी 5 मिनिटं भाजी छान शिजवून घेतलेली आहे. आता आपण बघूया. वाव, आता आपली भाजी छान शिजलेली आहे. आपण याच्यातला बटाटा शिजला काय बघूया. तर इथे आपला बटाटा सुद्धा छान शिजलेला आहे. तर आपण गॅस बंद करूया. वरून कोथिंबीर घालूया. ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी, पुरी किंवा भातासोबत खाऊ शकता. अशी ही आपली फ्लॉवर बटाटा रस्सा भाजी खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा. धन्यवाद.